मित्रांनो नमस्कार, मी के.जी. Kapte. मित्रांनो, सबसिडीच्या संदर्भामध्ये काही गोष्टी अशा निदर्शनात येतात की सबसिडी कशी प्रोसेस होती ही पूर्णपणे बऱ्याच लोकांना माहिती नसते आणि अशा केसेसमध्ये नाहक व्याजाचा भुर्दंड बरेच लोक भरताना दिसतात. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी काय नेमका GR आहे, मग कुठल्याही योजनेतनं आपण जर का प्रपोजल केलं असेल, जसं की CMEGP असेल, PMEGP असेल, PMFME असेल किंवा अजून कुठली ज्याच्यात बॅक एंड सबसिडी आहे, ती नेमकी काय प्रोसेस आहे. तर बॅक एंड सबसिडी याचा अर्थ असा आहे की तुमचं कर्ज प्रकरण बँकेने मंजूर करून वाटप केल्यानंतर, वाटप किती, जेवढी सबसिडीची रक्कम आहे कमीत कमी तेवढी रक्कम वाटप केल्यानंतर सबसिडीचा क्लेम बँकेने करायचा असतो की आम्ही एवढी वाटप केलेली, आम्हाला सबसिडी देण्यात यावी, म्हणजे या पार्टीच्या बिहाफ आम्हाला सबसिडी देण्यात यावी. मग अशा केसमध्ये मग PMFME ministry of फूडपर्यंत कडून येते, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, PMEGP MSME मिनिस्ट्रीकडनं सबसिडी येते. त्याच्यानंतर CMEGP असेल तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग खात्याकडनं त्याची सबसिडी रिलीज होती. मे बी एखादी महिना, 2 महिना, 3 महिना बजेटप्रमाणे, पण फार नाही, 3-1 महिन्यामध्ये ती जर काहीही त्रुटी नसतील तर 3-1 महिन्यामध्ये सबसिडी जमा होती बँकेमध्ये. आता ही सबसिडी जमा झाली हे बँकेला माहिती होतं. खरं पाहता लाभार्थ्यालाही माहिती व्हायला पाहिजे, म्हणजे ज्याच्या नावाने सबसिडी आहे ती माहिती झाली त्याला तर व्हेरी गुड. पण यासाठी त्या लाभार्थ्याने सारखा बँकेमध्ये जेव्हा जेव्हा पैसे भरायला जातो, हप्ते भरायला जातो, तेव्हा तेव्हा त्याने आपल्या सबसिडीची काय स्टेज आहे ही चौकशी करायला पाहिजे. आता पहा, बँक काय करते, सँक्शन लेटर देते. सँक्शन लेटर देत असताना कर्जाची रक्कम टाकून देते, जसे की 90% कर्ज दिलं आणि 10% हे त्याचे ओन कॉन्ट्रीब्युशन झालं. समजून घ्या मुद्दा, 90% कर्ज दिलं, मग बँक काय करते की त्या 90% रकमेच्या EMI करते आणि ते EMI करून जे काही तुमचा परतफेडीचा कालावधी असेल त्याप्रमाणे EMI करून आपल्याला ते EMI सांगते की एवढे तुम्हाला EMI भरायचे. कितीच्या? 90%च्या. आता गंमत पहा पुढं की सबसिडीची जी <coughs> रक्कम आहे ती रक्कम ज्यावेळेस ती जमा होती, बॅक एंड सबसिडी म्हणजे ती जमा झाल्यानंतर ती 3 वर्षासाठी लॉक इन पिरियडमध्ये राहते. म्हणजे काय, 3 वर्ष तुम्हाला ती काढता येत नाही, पण तुमच्या नावाने बँकेत जमा होती. तुमच्या नावाने बँकेत जमा होती म्हणजे ती बँकेकडे राहते.
बँक सहसा ती FD ठेवते, पण <coughs> बँक तुम्हाला व्याज देत नाही, कारण नियम तसा आहे, बँकेने व्याज द्यायची गरज नाही, त्या रकमेवर व्याज द्यायची गरज नाही. पण तेवढ्या रकमेवर बँकेने तुमच्याकडनं व्याजही घ्यायचं नाही, हाही नियम. म्हणजे काय व्हायला पाहिजे, म्हणजे 90% जी काही तुम्हाला EMI पाडून दिलेले आहेत, 90% रकमेच्या सबसिडी जमा झाली की समजा 35% सबसिडी आहे तर त्या 90%मधनं 35% कमी केली पाहिजे. विचार करा, म्हणजे 35% त्या 90%मधलं कमी केल्यानंतर जी राहिलेली जवळजवळ 55% रक्कम आहे त्या रकमेवर व्याज लागलं पाहिजे. म्हणजे EMIत बदल व्हायला पाहिजे, कारण EMIमध्ये व्याज धरून आणि मुद्दल धरून EMI calculate केलेला होता, मग तो बदल झाला पाहिजे, म्हणजे व्याजाची रक्कम कमी झाली पाहिजे किंवा ड्युरेशन कमी व्हायला पाहिजे, म्हणजे पिरियड. पण याचं कुठंतरी लेखी येणं आवश्यक आहे. दुर्दैवाची गोष्ट, ज्यावेळेस बँक कर्ज देते आणि आपण ज्यावेळेस कर्ज घेतो, घेत असताना ह्या सगळ्या गोष्टी बिलकुल डोक्यात येत नाहीत किंवा मिळतंय घ्या, कामाला सुरुवात करा हा विचार करतो. पण जेव्हा उद्योग सुरुवात करतो आणि केल्यानंतर जे कॅश क्रंच सुरू होतं वर्किंग कॅपिटलचं, त्यावेळेस तरी कमीत कमी आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आणि दर महिन्याच्या स्टेटमेंटमध्ये आपण बघितलं पाहिजे की किती आपल्याला लागलं जातंय, काय फरक पडतोय, माझ्या अकाउंटमध्ये काय होतंय. 100% लक्षात ठेवा की तुमची सबसिडी ही तुमच्या खात्यावर जमा झाल्यानंतर जेवढी रकमेची सबसिडी आहे त्याच्यावर व्याज लागला नाही पाहिजे. क्लिअर कट गाईडलाईन्समध्ये असतं की तुमच्या सबसिडीच्या रकमेवर जी बँकेत जमा राहील तुम्हाला व्याज मिळणार नाही आणि त्या रकमेवर व्याज आकारलं जाणार नाही. काय होतं मग की आपण जर असं विचारायला गेलो, मला खूप लोक जे फोन करतात विचारायला, बँक म्हणते आमच्यावर विश्वास नाही का, आम्ही बरोबर करतोय सगळं वगैरे वगैरे. पैशात आणि विश्वासात खूप लांबच्या गोष्टी आहेत, कारण हे डॉक्युमेंटल आहे, पेपरवर आहे आणि ह्या गोष्टी बघायलाच पाहिजे. आणि सरळ आहे, समजा मी 90% रकमेचा एक EMI 10,000 भरतोय, गृहीत धरा EMI ज्याच्यामध्ये माझं मुद्दल आहे आणि व्याज आहे, 10,000 भरतोय आणि माझ्या नावाने 3.5 लाख सबसिडी जमा झालेली आहे असं गृहीत धरा 35%, तर माझा व्याजाची रक्कम कमी व्हायलाच पाहिजे. मग ते कुठेतरी 8,500-9,000ला यायला पाहिजे. मुद्दल तीच आहे पण व्याजाची रक्कम कमी व्हायला पाहिजे. या बाबतीमध्ये प्रत्येक उद्योजकाने या गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे आणि आपल्या अकाउंटच्या ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आणि एक लक्षात घ्या की CMEGP, PMEGP, PMFME या योजनेमध्ये 60 ते 70% लाभार्थी हे कमी शिक्षित आहेत आणि ज्याला म्हणतो आपण प्रोजेक्ट कॉस्ट जी आहे, प्रोजेक्ट कॉस्ट ही 10 लाखाच्या आतमधली दिसती, 10 ते 15 लाखाच्या आतमधली दिसती. 10 ते 15 लाख ज्यावेळेस बँक मंजूर केलेली असेल त्यावेळेस त्या उद्योजकाला अशा गोष्टीत वेळ मिळत नाही. आणि महिला खूप आहेत, महिला बचत गटातल्या महिलाही खूप आहेत, विशेष करून PMFME योजनेमध्ये. आता तर CMEGPलाही SHG चालू आहे, म्हणजे बचत गट चालू आहेत. मग यांच्या अकाउंटवर पैसे पडतात, आपण कामाला सुरुवात करतो. पण ह्या बेसिक गोष्टी आहेत. महत्त्वाचं म्हणजे की मी जे कमवतो, गंमत पहा, मी जे कमवतो ते कुठंतरी मला 10% प्रॉफिट मिळतं, पण समजा 12% जर मला व्याज भरावं लागत असेल तर त्याचा काय उपयोग होणार आहे? तर ह्या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत, समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे आपली अकाउंटचं आपण बँकेमधनं चौकशी करून कसं चाललंय किंवा लागू केलं जातंय हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, हे आपल्या कर्ज मंजूर होत असताना जी मुळात गोष्टी आहेत जे आपण बघणं गरजेचं आहे आणि ज्याच्यामुळे आपलं प्रॉफिट वाढू शकतं, म्हणून हा व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर मी पाठवला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.